धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आसनगांव सर्वीस रोडच्या कामात बोगसपणाचा कळस. आसनगाव, प्रशांत गडगे. गेल्या वर्षभरापासून मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगाव येथे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून आसनगाव अंडरपास पुलाचे काम सुरू होते. दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडवर करोडो रुपये खर्चून करण्यात येणाऱ्या या कामात ठेकेदारांनी करोडोंचा मलिदा खाऊन सुद्धा बोगस कामे केली असल्याचे उघड होते आहे. मुंबई नाशिक महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून आसनगाव, कसारा, वासिंद, खडावली व कसारा या ठिकाणचे महामार्ग ओलांडताना अनेक नागरिकांचे अपघात होऊन त्यात बळी गेले आहेत. महामार्ग ओलांडताना नाहक कोणाचा जीव जाऊ नये यासाठी वरील गावांच्या चौकात भुयारी मार्ग करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होत होती. अखेर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या अडचणीची दखल घेत आसनगाव येथील भुयारी मार्गासाठी परवानगी देऊन ह्या दोन्ही भुयारी मार्गाचे काम केले आहे. आसनगाव येथील अंडरपासचे काम जवळजवळ पूर्ण झाले खरे, पहिल्याच पावसात खड्डे पडले आहेत. महामार्गाच्या दोन्ही बाजूला बांधण्यात येणाऱ्या सर्व्हिस रोड व गटारीच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार झाला असून ही कामे पूर्णपणे बोगस केली आहेत. सर्व्हिस रोडचे काम तर एवढे बोगस आहे की दोन महिन्यातच या रोडवरील कॉन्क्रीट निघून गेले होते. तसेच रोडवर खड्डेही पडले होते. त्यानंतर गेल्या पंधरा दिवसांपासून सर्व्हिस रोडवरील निकृष्ट बांधकामामुळे खराब झालेल्या ठिकाणी परत डागडुजी करण्यात येत होती सुद्धा अतिशय बोगस पद्धतीने सुरू असून खराब झालेले पॅच पूर्ण उखडून न टाकता त्यावरच कॉन्क्रीट टाकले जात आहे. त्याची लेवलही मेंटेन केली जात नसून अतिशय ओबडधोबड काम केले जात आहे. रोडला बसवण्यात येणारे संरक्षक कठडे ही अतिशय हीन दर्जाचे असून अर्धवट बसवण्यात आले आहेत. गटारींची झाकणे, गटारीवरचे स्लॅब अपूर्ण स्थितीत असून ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमत करून हे काम पूर्णपणे बोगस केल्याने येथून प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी महामार्ग प्राधिकरणाने याची गंभीर दखल घेऊन कारवाई करणे अपेक्षित आहे.